नूडल्स म्हटलं तर लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं, पण बाहेर जाऊन खायचं म्हटलं तर आपल्याला प्रश्न पडतो, ते हेल्दी असेल, हायजेनिक असेल का नाही त्याचं. आणि घरी बनवायचं म्हटलं तर नूडल्स हे व्यवस्थित शिजत नाही, खूप जास्त सॉगी होतात आणि खूप जास्त चिकटसुद्धा होतात. हा जर तुमच्यासोबत होत असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. यामध्ये मी तुम्हाला परफेक्ट नूडल्स कसे बॉईल करायचे ते सुद्धा सांगितलेले आहे. चला तर मग इंटरेस्टिंग recipe ला सुरुवात करूया. तर सर्वात आधी येथे मी मोठ्या पातेल्यामध्ये ना कमीत कमी 2 लिटर इतपत पाणी घेतलेलं आहे. हे पाणी छान असं उकळत आलं की यामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि सोबतच 1 टीस्पून तेल घातलेलं आहे. तेल ॲड केल्यामुळे ना आपले जे नूडल्स आहेत ना ते एकमेकांना चिटकत नाही आणि मस्त मोकळे सुटसुटीत राहतात. म्हणून जास्त नाही पण अगदी थोडंसं इथं आपल्याला तेल घालायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये पूर्ण 1 सॅकेट इतपत मी नूडल्स घातलेले आहे. तुम्ही इथं तुमच्या अकॉर्डिंग कोणतेही नूडल्स यामध्ये ॲड करू शकतात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला नूडल्स खूप जास्त बॉईल करायचे नाही, फक्त हे सुटसुटीत होईपर्यंतच आपल्याला गॅस ऑन करून उकळून घ्यायचे आहे. यासाठी ना खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये हे नूडल्स अगदी सुटसुटीत होऊन जातात. 3 ते 4 मिनिटांनंतर बघू शकतात नूडल्स छान असे सुटसुटीत झालेले आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि यावरती झाकण ठेवायचे आणि कमीत कमी 5 ते 7 मिनिटांसाठी हे नूडल्स आपल्याला असेच सोडून द्यायचे. 5 ते 7 मिनिटं इथं झालेली आहे. तर बघू शकतात नूडल्स पहिले थोडेसे असे कडक होते, पण आता बघू शकतात खूप असे सॉफ्ट झालेले आहे. आता नूडल्स आपल्याला परफेक्ट बॉईल झाले की नाही हे कशावरून कळेल? आता हे ना नूडल्स आपण ज्यावेळेस हातात घेतो ना ते असे काही स्ट्रेची झाले पाहिजे, म्हणजे असे ओढले गेले पाहिजे आणि दाताखाली जर घेतले ना यामध्ये एक बाईट आला पाहिजे, इतपत आपल्याला हे नूडल्स बॉईल करायचे आहे. आता हे नूडल्स छान असे शिजलेले आहे, याला आपण पाण्यामधून सेपरेट करून घेऊया. आता याची एक्सेस कुकिंग स्टॉप करण्यासाठी यावरती थंड पाणी घालूया आणि याला असं मोकळं करून घेऊया. बघू शकतात एक नूडल्स सुद्धा असं चिपचिप झालेलं नाही, अगदी सुटसुटीत झालेलं आहे आणि कच्चं सुद्धा राहिलेलं नाही. बॉईल करताना आपण यामध्ये तेल घातलेलं आहे, त्यामुळे या स्टेजवरती आपल्याला यामध्ये तेल घालण्याची अजिबात गरज पडत नाही. आणि बघू शकतात नूडल्स छान असे बॉईल झालेले आहे. आता हे नूडल्स तुम्ही 1-2 तास जरी असेच ठेवले ना तरी सुद्धा एकमेकांना स्टिक होणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही हे यूज करायला काढत नाही तोपर्यंत हे असेच सुटसुटीत राहतील. तुम्ही हे नूडल्स अक्षरशः 1 ते 2 दिवसासाठी फ्रीजमध्ये असे स्टोअर करून सुद्धा ठेवू शकतात. पण आपण लगेच बनवणार आहोत म्हणून लगेचच पुढची प्रोसेस करूया.
आता नूडल्स बनवायचं म्हटलं तर नूडल्समध्ये भरपूर अशा भाज्या जातात. तर त्यासाठी इथं मी खूप अशा भाज्या इथं घेतलेल्या आहे ज्या की घरामध्ये अवेलेबल होत्या. तर यामध्ये ना मी मस्त जुलियन्समध्ये गाजर, पत्ताकोबी, शिमला मिरची, कांदा, सोबतच मोठ्या साईजमध्ये स्प्रिंग अनियन घेतलेला आहे. सोबतच जो स्प्रिंग अनियनचा पांढरा भाग असतो तो सुद्धा, आणि मिक्सरमध्ये मी इथे ना अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची इथं जाडसर अशी दळून घेतलेली आहे. ट्रेडिशनली बघायला गेलं तर अद्रक लसूण खूप जास्त फाईन असं चिरलं जातं आणि ते वापरलं जातं, पण आपण घरी बनवतोय म्हणून आपण अगदी जाडसर याला मिक्सरमध्ये दळून घेतलेलं आहे. आता आपण घरी बनवतोय हे आपल्याला माहिती आहे, आपल्याकडं मोठी कढई नाही आहे, तर काय करायचं, आपल्याकडं जी कढई असेल ती घ्यायची. फक्त करायचं काय, कढई अगदी कडकडीत गरम करायची. आता या कडकडीत गरम कढईमध्ये ना आपण आहे ना तेल घालूया. तर अशा सगळीकडे पसरून असं तेल घालायचं आहे. इथं मी 2 टेबलस्पून तेल घातलेलं आहे. सर्वात आधी आता आपण यामध्ये रफली जे काही आपण चॉप केलेला अद्रक, लसूण आणि मिरची होती ते ॲड करूया. आणि लक्षात ठेवा, ही सगळी प्रोसेस आपल्याला अगदी हाय फ्लेमवरती करायची आहे. यामुळे काय होईल, आपल्या ज्या भाज्या आहेत त्या सॉफ्ट पडणार नाही, तर तशाच क्रंची राहतील. नूडल्समध्ये तुम्ही बघितलं असेल, भाज्या या खूप जास्त अशा शिजवलेल्या नसतात, त्यांच्यामध्ये जो काही क्रंच असतो तो तसाच इंटॅक्ट असतो. आता कांद्याच्या पातीचा जो काही पांढरा भाग आहे तो घातलेला आहे. लक्षात घ्या, आपल्याला फक्त आहे ना हे हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे, खूप जास्त सॉफ्ट करायचं नाहीये. आता यामध्ये आपण जो काही स्लाइस केलेला कांदा होता तो सुद्धा ॲड करूया. सोबतच ज्या काही जुलियन्समध्ये कट केलेल्या भाज्या होत्या, जसं की कॅप्सिकम, गाजर, कॅबेज, ते सुद्धा हे यामध्ये आपण ॲड करूया. भाज्या ॲड केल्यानंतर आहे ना आपल्याला गॅसची फ्लेम खूप लक्षात ठेवायची आहे, हाय फ्लेम ठेवायची आहे आणि पटकन आपल्याला हे खालीवर करायचं आहे. जास्त वेळ जर असंच ठेवलं एकतर भाज्या करपतील किंवा त्या सॉफ्ट पडतील. 1-2 मिनिटं परतून झालं की यामध्ये आपण आहे ना ब्लॅक पेपर ॲड करूया. सोबतच 1 चमचा व्हाईट व्हिनेगर आणि 1 चमचा डार्क सोया सॉस, सोबतच 1 चमचा इथं मी टोमॅटो सॉस घातलेला आहे. आता यामध्ये तुम्ही शेजवान सॉस सुद्धा घालू शकतात, त्यामुळे आपले जे फ्राईड राईस आहे, सॉरी जे काही नूडल्स आहे ते खूपच चटपटीत आणि झणझणीत बनतील. मी इथं अगदी बेसिक नूडल बनवलेले आहे, त्यामुळे यामध्ये खूप जास्त असे सॉसेस घातलेले नाहीये. आता सॉस घातल्यानंतर आपल्याला मस्त असं एकदा खालीवर करून घ्यायचंय, खूप जास्त नाही पण 1 मिनिटासाठी परतून घ्यायचंय. बघू शकतात भाज्या अजूनही तशाच क्रंची आहेत, सॉफ्ट पडलेल्या नाही. आता यामध्ये लगेचच आपण जे काही बॉईल केलेले नूडल्स होते ते ॲड करूया. बघू शकतात नूडल्स किती छान असे सुटसुटीत आहे अजूनही. यावरून तुम्हाला कळलं असेल की नूडल्स किती परफेक्टली इथं बॉईल झालेले आहे. आता सोबतच इथं मी बारीक चिरलेला स्प्रिंग अनियन घालत आहे आणि थोडंसं मीठ घालत आहे, कारण की भाज्यांमध्ये आपण मीठ घातलेलं नव्हतं म्हणून थोडंसं मीठ वरतून ॲड केलेलं आहे.
लक्षात घ्या, विनेगर आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळं मिठाचं प्रमाण इथं बेतानेच घ्या. आता आपल्याला हे सर्व जिन्नस 2 चमच्यांच्या सहाय्याने असं काही मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे रेस्टॉरंटमध्ये असतात ना, ते ना त्यांच्याकडे मोठी कढई असते, तर त्यामध्ये ते व्यवस्थित असे टॉस करतात. पण आपण घरगुती बनवतोय, घरच्या कढईत बनवतोय, म्हणून अशा 2 चमच्यांच्या सहाय्याने 1-2 मिनिटासाठी याला असं खाली वर करून घ्यायचंय. आणि बघू शकतात, मस्त असे चमचमीत आपले नूडल्स इथे बनवून तयार झालेले आहे. तर कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. अगदी घरगुती रेसिपी आहे म्हणून तुम्हालाही नक्की ट्राय करायला येईल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसह.